आंधळगाव येथील शेतकऱ्यांनी विविध मागण्यांना घेऊन विद्युत केंद्रावर हल्लाबोल मोर्चा काढत कनिष्ठ अभियंत्यांना घेराव घातला. भंडारा जिल्ह्यातील आंधळगाव नेरला साझा क्रमांक आठ परिसरातील कृषी पंपाचा विद्युत पुरवठा बारा तास करण्यासाठी आणि शेतात उन्हाळी धान पीक आणि भाजीपाला असे अनेक शेतमालाला ओले करण्यासाठी रात्रपाळीत विद्युत पुरवठा मिळतो. मात्र शेतकऱ्याला रात्री जीवाचा धोका असल्याकारणाने आणि विद्युत पुरवठा फक्त आठ तास असून त्यामधूनही दोन तास विद्युत कपात केली जाते. ट्रीप होणे, फेस उडणे यासारख्या अनेक समस्यांना शेतकऱ्यांना सामोरे जावे लागते. शेतकऱ्यांनी महावितरण अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना फोन केले असता त्याचा प्रतिसाद शून्य प्रमाणात मिळतो. यासाठी दिनांक तेरा मार्च रोजी दुपारी चार वाजता दरम्यान विद्युत केंद्रावर आंधळगाव, नेरला, मलिदा, पालडोंगरी, अकोलाटोला, चिचोली येथील ती जवळपास तीनशे शेतकऱ्यांनी हल्लाबोल मोर्चा घेऊन कनिष्ठ अभियंता यांची आंधळगाव विद्युत केंद्रावर भेट घेण्यात आली आणि सात दिवसात समस्यांची निराकरण झाले नाही तर रस्ता रोको आंदोलन करण्याचा धडाडीचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. याप्रसंगी महेश ढेंगे आंधळगाव, कैलास मते सरपंच मलिदा, संजू मते अध्यक्ष विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था आंधळगाव, अरविंद कारेमोरे, नरेश कारेमोरे, महेश गभने महेश गभने सरपंच आंधळगाव, रवी धुमनखेडे माजी उपसरपंच मलिदा, डॉक्टर हिमांशू मते, नेमा वनवे, राजू दहेकर, लीलाधर पाटील, होमदेव बुराडे, मारुती नागोसे, लालाजी सेलोकर, महेश वनवे, प्रवीण सार्वे, मोहन पाटील, सुधा सुधाकर ढोले, गणेश मारवाडे, पंकज ढेंगे, हरिभाऊ येरपुडे, गोविंद लांडगे, तुषार बुराडे, महेश पिकलमुंडे, राजेश बुराडे, व्यास डोंगरवार, मनोज निपाणे, विलास शेंडे, मंगेश ताले, श्रीधर गभने, वसंत माटे, अतुल पाटील, अनिल तितिरमारे तसेच समस्त शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.